नमस्कार, मी शिग्रता, SHIGHRATA'S KITCHENमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आंब्याचा सीझन आहे तर आंब्यापासून वेगवेगळे आपण पदार्थ पाहिलेले आहेत, बघणार आहोत. आणि आता मी आंबा बर्फी तयार केलेली आहे. आंब्याची बर्फी एकदा तुम्ही नक्की ट्राय करून पहा, अतिशय खायला ही भन्नाट लागते आणि मार्केटपेक्षा सुद्धा ही आपली बर्फी आहे ती टेस्टी होते आणि करायला अतिशय सोपी आहे. घरातील अवेलेबल साहित्यातून आपण ही बर्फी केलेली आहे. आणि तुम्ही जवळून पहा काय सुरेख आपली बर्फी तयार झालेली आहे, किती सुंदर दिसत आहे. पाहता क्षणी आपल्याला खावीशी वाटणारी ही बर्फी नक्की ट्राय करा तुम्ही. आंब्याचा सीझन आहे तर आंब्याच्या दिवसामध्ये असे वेगवेगळे आंब्यापासून पदार्थ तुम्ही नक्की करून पहा. पहा, कमी वेळेत कमी साहित्यात अतिशय झटपट तयार होणारी ही आंबा बर्फी नक्की तयार करा. माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला अशी वडी जर हवी असेल तर तुम्ही हे 8 ते 10 तासापर्यंत जे आपण सेट करायला मिश्रण ठेवतो ते 8 ते 10 तासापर्यंत ठेवायचं आहे, नंतरच वड्या पाडायच्या आहेत. अशा या सुरेख वड्या पाडल्या जातात. लगेच जर तुम्ही कट केल्या तर वड्या पडतील पण त्या व्यवस्थित होणार नाहीत, शेप घेणार नाहीत. त्यामुळे कमीत कमी 8 ते 10 तासापर्यंत आपल्याला ठेवायचे आहे. 2 तासामध्ये ही वडी पडते पण व्यवस्थित आकार घेत नाही किंवा चिकट होते वडी. आणि तुम्ही ही बर्फी जी आहे ती मागून पुढून पहा, इथे अशी मस्त आपली तयार झालेली आहे आणि किती लुसलुशीत अशी बर्फी आपली तयार झाली. आणि ह्या बर्फीचा तुम्ही कलर पहा, टेक्स्चर पहा, काय सुरेख आलेला आहे. अप्रतिम बर्फी आपली ही खायला झालेली आहे, दिसायला भारी झालेली आहे, सुपर टेस्टी, सुपर हेल्दी. ही जी बर्फी मी तयार केलेली आहे ही मिल्क पावडरपासून मी तयार केलेली आहे. पण तुमच्याकडे जर मिल्क पावडर नसेल तर तुम्ही ओला नारळ असतो त्याचा तुम्ही किसून बारीक करून घ्यायचा आहे आणि त्यापासून ही बर्फी करायची आहे. खूप छान होते, टेस्टी होते. फक्त डेसिकेटेड कोकोनट किंवा सुकलेलं खोबरं वापरायचं नाही, त्याची चव एवढी येत नाही. ओल्या नारळापासून बर्फी केलेली ती सुद्धा अतिशय टेस्टी होते आणि या बर्फीसारखीच तीही होते. तुम्हाला एक बर्फी मी तोडून दाखवते, पहा किती सुंदर अशी सॉफ्ट मुलायम आपली बर्फी तयार झालेली आहे. नक्की करून पहा, आवडली तर एक लाईक नक्की करा, कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल घंटीवरही क्लिक करा, म्हणजे सर्वात आधी मी केलेल्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल आणि तुम्ही माझी कुठलीही रेसिपी मिस करणार नाहीत.
आंबा बर्फी बनवण्यासाठी मी इथे देवगड हापूस आंबा घेतलेला आहे आणि हा अतिशय चवीला गोड आहे. तुम्ही कुठलाही आंबा घ्या, फक्त तो चवीला गोड हवा, आंबट नको. आता आपण याची साल काढून घेऊ. हा मी धुवून घेतलेला आहे आणि आता साल काढत आहे. साल काढून आपल्याला गर घ्यायचा आहे फक्त. या पद्धतीने तुम्ही साल काढू शकता. आणि मी एकच आंबा इथे वापरणार आहे. एका आंब्याचीच मी तुम्हाला बर्फी इथे करून दाखवणार आहे. तुम्ही हव्या तितक्या क्वांटिटीमध्ये या पद्धतीने तुम्ही बर्फी करू शकता. चवीला अतिशय छान होते ही बर्फी आणि आरामात महिनाभर ही फ्रीजमध्ये तुम्ही ठेवू शकता, काही होत नाही या बर्फीला. सर्व गर हा मिक्सीच्या जारमध्ये आपण काढून घेतलेला आहे. आणि पहा, इथे मी पाऊण वाटी दूध पावडर घेतलेली आहे, मिल्क पावडर. आता मी यामध्ये घालून घेते. आता तुम्ही याऐवजी तुम्ही ओलं खोबरं असतं, ओलं खोबऱ्याचा किस आहे तोही तुम्ही वापरू शकता, त्याची बर्फी अतिशय छान होते. पण मी इथे मिल्क पावडर वापरत आहे. आता लगेच आपण हे मिक्सरवर एक 30 सेकंदापर्यंत आपण हे फिरवून घेऊ. आणि पहा, फाईन अशी याची पेस्ट झालेली आहे. मी गॅस चालू केलेला आहे आणि कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण साधारणतः 1 चमच्याभर आपण तूप घालून घेणार आहोत. पोहे खाण्याचा चम्मच असतो त्या चमच्याने अंदाजे 1 चमचा मी तूप घातलेला आहे. तुपामुळे बर्फीला शाईन छान येते आणि मस्त अशी आपली बर्फी आहे ती टिकायलाही मदत होते, जास्त काळापर्यंत ती व्यवस्थित राहते. आता लगेच आपण यामध्ये ही मिल्क पावडर आणि आंब्याची पेस्ट आहे ती घालून घेऊ. आता मंद आचेवर आपल्याला हे मिश्रण जे आहे ते आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पहा, 1 मिनिटभर आपण हे व्यवस्थित असं परतून घेतलं तुपावरती की लगेच आपल्याला यामध्ये पिठी साखर घालायची आहे. तुम्ही अगदी मोठी साखरही घालू शकता. इथे मी अंदाजे 100 ग्रॅम साखर घातलेली आहे. मिक्स करून घेऊ आपण. आणि या स्टेपला तुम्ही विलायची पावडरही घालू शकता, पण मी ते विलायची पावडरचा वापर न करता मी ते ओरिजिनल फ्लेवर असा मी ह्या बर्फीला ठेवणार आहे. आंब्याला एक मस्त असा फ्लेवर असतो आमचाच, तोच फ्लेवर मी इथे ठेवणार आहे. विलायची घालणार नाही. तुम्ही विलायची तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही विलायची या स्टेपला तुम्ही घालू शकता. लक्षात घ्या, हे मिश्रण जे आहे ते आपल्याला मंद आचेवर हे सतत हलवत राहायचं आहे. जोपर्यंत या मिश्रणाचा घट्टसर असा गोळा होत नाही तोपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं आहे. अंदाजे आपल्याला 10 एक मिनिट लागतील मंद आचेवर आपल्याला हे मिश्रण घट्ट असा गोळा होईपर्यंत. आणि आणि तुम्ही पाहू शकता इथे 7 ते 8 मिनिटापर्यंत आपण हे मिश्रण व्यवस्थित मंद आचेवर हलवून घेतलेलं आहे सतत. आणि कसा असा दाटसरच असं मिश्रण हे होत आहे पहा. आणि जोपर्यंत कढई हे मिश्रण सोडत नाही तोपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं आहे. आणि तुम्हाला कमी अधिक टाईम लागू शकतो, तुमची क्वांटिटी किती आहे त्यावरती अवलंबून आहे. आणि पहा मिश्रण जे आहे त्या आता कढई हे सोडत आहे पहा. आणि मस्त असा गोळा आपला तयार होत आहे पहा. आता या स्टेपला आपण थोडंसं अजून तूप घालून घेऊ, म्हणजे बर्फी आपली सॉफ्ट राहणार आहे, शाईन तर येणारच आहे आणि शिवाय ड्राय पडणार नाही आणि खूप काळापर्यंत ती चांगल्या स्थितीत राहणार आहे. त्यामुळे परत एकदा आपण 1 चमचाभर मी तूप घातलेला आहे पहा. व्यवस्थित हलवून घेऊ. आणि पहा आपलं बर्फीचं मिश्रण हे तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करत आहे. आणि मिश्रण हे आपलं परफेक्ट झाले का नाही हे अजून एक आपण ट्रिकनी पाहू शकतो. हात मी ओला करून घेतलेला आहे थोडासा आणि थोडंसं मिश्रण हातावरती घ्यायचं आहे आणि याची गोळी करून पाहायची आहे. पहा किती सुंदर अशी लगेच गोळी तयार झालेली आहे. म्हणजेच हे आपल्या बर्फीसाठी परफेक्ट असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण हे थोडंसं थंड करून घेऊ. आणि पहा एक ताट घेतलेलं आहे आणि त्यावरती आपण थोडंसं तूप घालून घेऊ आणि हे ग्रीस करून घेऊ, म्हणजे आपली बर्फी ही अजिबात खाली ताटाला चिटकणार नाही आणि निघताना सहज निघणार आहे. पहा या पद्धतीने. आता लगेच आपण हे मिश्रण आहे ते यावरती आपण घालून घेऊ. आणि पहा गरम असतानाच हे आपल्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे. आणि पहा तूप घातल्यामुळे हे मिश्रण जे आहे अतिशय सॉफ्ट आहे आणि कुठेही आपल्या बर्फीला क्रॅक जाणार नाही, ड्राय होणार नाही. यामुळे तुपाचा वापर इथे अवश्य करायचा आहे. आणि पहा या पद्धतीने मी हे स्प्रेड करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता आपल्या या मिश्रणाला हे कुठे क्रॅक गेलेलं नाही किंवा ड्राय वाटत नाही आणि किती शाईन करत आहे पहा ही बर्फी. पहा आता मी इथे थोडेसे बदामाचे काप घेतलेले आहेत गार्निशिंग करण्यासाठी आणि पिस्त्याचे काप घेतलेले आहेत. बर्फी अतिशय आपली ही सुंदर दिसणार आहे यामुळे. आता आपण हे यावरती घालून घेऊ. हे टोटल ऑप्शनल आहे. आणि आंब्यांचा सीझन चालू आहे तर आंब्यांपासून असे वेगवेगळे पदार्थ रेसिपी तुम्ही करून पहा. करायला अतिशय सोपे आहेत, तितक्याच चविष्ट आहेत. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. पहा या पद्धतीने मी गार्निशिंग करून घेतलेलं आहे आणि काय सुरेख दिसत आहे पाहू शकता तुम्ही.
आणि सुगंध तर अप्रतिम सुटलेला आहे.
8 तासापर्यंत आपण सेट होऊ देणार आहोत आणि नंतरच याची कटिंग करणार आहोत.
आता आपण हे एक तासभर आपण हे असंच ठेवणार आहोत, फ्रीजमध्ये ठेवू आपण. व्यवस्थित अशी ही आपली बर्फी आहे ती सेट झालेली आहे. आता आपण याचे बर्फीच्या आकारात आपण हे कट करून घेऊ. हे लेवल करून घेते मी पहिल्यांदा. ज्या साईजमध्ये तुम्हाला बर्फी हवी आहे त्या साईजमध्ये तुम्ही कट करू शकता. पहा आता या पद्धतीने मी हे कट करत आहे. या पद्धतीने आपण ह्या वड्या आहेत त्या पाडून घेऊ. आणि तुम्ही पाहू शकता ह्या बर्फीला अतिशय सुंदर टेक्स्चर आलेला आहे पहा. आणि किती सॉफ्ट आणि कुठेही आपली ही ड्राय वाटत नाही बर्फी. तुम्ही जवळून पहा, अतिशय शाईन करत आहे. आणि पहा एका डिशमध्ये मी आता ह्या सर्व बर्फीच्या वड्या ह्या काढून घेते आणि किती सुंदर आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत पहा. ह्या मी रात्रभर अशाच मी ह्या ताटावरती ठेवल्या होत्या. रात्रभर सेट केल्यानंतर रात्रभर आपल्याला हे फ्रीजमध्ये अर्धा तास ठेवून किंवा फ्रीजमध्ये न ठेवताही तुम्ही रात्रभर 8 तासासाठी बाहेर ठेवून ह्या अशा वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही पाहू शकता काय सुरेख आपल्या वड्या पडत आहेत. अशा सुरेख वड्या पडण्यासाठी लगेच तुम्ही सेट झाल्यानंतर कट करायचं नाही, 8 ते 10 तासापर्यंत रात्रभर हे असंच ठेवायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता ताटाला कुठेही आपली बर्फी जी आहे ती चिटकून राहत नाही, अगदी सहजपणे निघते आणि खाताना इतकी सुंदर याची टेस्ट लागते आणि एवढा छान असा फील येतो काजू कतली खाल्ल्यासारखा. आणि तोंडात घालताच ही विरघळते, खूप भन्नाट वास सुटलेला आहे. आणि पहा सर्व बर्फी जी आहे ते मी या डिशमध्ये काढून घेतलेली आहे आणि आपलं ताटही किती क्लीन आहे पहा. आणि तुम्हाला 1-2 तासामध्ये जर बर्फी हवी असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून मग ही वडी पाडू शकता. आणि तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही हे 8 ते 10 तासापर्यंत ही वडी ठेवायचीच आहे सेट होण्यासाठी. म्हणजे अशा सुरेख सॉफ्ट आणि एकदम नरम तुमची वडी ही पडणार आहे. अशी बर्फी तयार होण्यासाठी तुम्ही 10 ते 12 मिनिटापर्यंत जे मिश्रण आहे ते व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. मंद आचेवर सतत हलवत राहायचं आहे. तुपाचा वापर करायचा आहे. तूप घातल्यामुळे बर्फी ही जी आहे ती अतिशय सॉफ्ट, नरम आणि शाईन करते, खूप काळापर्यंत व्यवस्थित राहते. आणि ही सुपर टेस्टी सुपर हेल्दी आपली आंबा बर्फी तयार झालेली आहे. आणि ही बर्फी खाताना तुम्हाला अगदी काजू कतली खाल्ल्यासारखं तुम्हाला फील येणार आहे. इतकी ही सॉफ्ट, टेस्टीला तर अतिशय सुपर झालेली आहे. नक्की करून पहा. आणि तुम्हाला एक बर्फी जी आहे ती मी तोडून दाखवते पहा. पहा तुम्ही किती सॉफ्ट, नरम, अगदी मुलायम, पाहता क्षणी आपल्याला खावीशी वाटणारी ही बर्फी आपली तयार झालेली आहे. आणि दोन्ही साईडनी पहा तुम्ही, कुठेही आपल्या बर्फीला क्रॅक गेले नाही. अगदी सॉफ्ट आणि अतिशय शाईन करत आहे. तर चला माझी रेसिपी कशी झाली हे कमेंट करून मला नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.